बागपिंपळगाव कॅम्पजवळ झालेल्या अपघातात महिला मयत झाली. या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यामध्ये कार चालकाच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी गेवराई पोलीस ठाण्यामध्ये दुपारी 2 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. गेवराई पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या बागपिंपळगाव कॅम्प जवळील ब्रिजवर या ठिकाणी फिर्यादी याचा चुलत भाऊ गजानन भानुदास यशवंते वय 30 वर्ष व गजानन याची पत्नी मोनिका वय 25 वर्ष, मुलगा संस्कार वय 4 वर्ष असे मोटरसायकल क्रमांक MH 21 AZ 3147वर बसून गेवराईकडून महाकाळा येथे जात असताना बागपिंपळगाव कॅम्प ब्रिजवर आला असता पाठीमागून येणाऱ्या टाटा कंपनीच्या पांढऱ्या रंगाच्या नेक्सॉन कार क्रमांक MH 25 AL 1655च्या चालकाने त्याच्या ताब्यातील कारही भरधाव वेगात व निष्काळजीपणे हयगयीने चालवून फिर्यादीच्या चुलत भावाच्या गाडीस पाठीमागून जोराची धडक देऊन फिर्यादीचा भाऊ तसेच मोनिका व संस्कार यांना गंभीर जखमी करून मोनिका हिच्या मरणास कारणीभूत ठरला. यामध्ये मोनिका गजानन यशवंते वय 25 वर्ष, राहणार महाकाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना या मयत झाल्या. म्हणून या प्रकरणी फिर्यादी दत्तात्रय दिनकर यशवंते वय 38 वर्षे, व्यवसाय नोकरी, राहणार महाकाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना यांच्या फिर्यादीनुसार टाटा कंपनीच्या पांढऱ्या रंगाचा नेक्सॉन कार क्रमांक MH 25 AL 1655चा चालक याच्या विरोधामध्ये गेवराई पोलीस ठाण्यात कलम 25 अ, 106(1) भारतीय न्यायसंहिता 2023नुसार गेवराई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक खोत हे करत आहेत.